नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सगळ्यात आधी गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. तर गणेश जयंतीनिमित्त आपण मस्त आहे ना चमचमीत असं जेवण करणार आहोत, पण यामध्ये कांदा लसूण अजिबात नसणार आहे. खूप सुग्रास होतं, रुचकर होतं आणि आता आहे ना भाजी मंडईत गेलं की खूप साऱ्या भाज्या येतात, ताज्या ताज्या भाज्या, तर त्यांचाच वापर करून मस्त असा हा वेगळाच बेत आज आपण करतोय. तर सगळ्यात आधी इथे काय केलं, तुरडाळ घेतली अर्धा कप, स्वच्छ धुवून घ्यायची. त्यातलं जर काही माती असेल, कचरा असेल तर तो निघून जातो. आता या स्वच्छ धुतलेल्या तुरडाळीमध्ये पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, एक बारीक चिरलेला टोमॅटो, उभी चिरलेली हिरवी मिरची असं सगळं घालायचं. अर्धा कप तुरडाळ आहे तर 1 कप इथे पाणी वापरते. आता याच पद्धतीने 1 कप तांदूळ घेतला. तांदूळ देखील स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यातला कचरा वगैरे काय असेल तो निघून जाईपर्यंत. आता 1 कप तांदूळ आहे तर यामध्ये थोडंसं 1.5 कप एक पाणी घालायचं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात. मीठ नाही घातलं तरी काही हरकत नाही, बरेच जण भात शिजवताना मीठ घालत नाहीत. भाजी मंडईत ना मस्त अशी ताजे ताज्या भाज्या होत्या, त्यामध्ये ना मला घोसाळा दिसलं. बरं, घोसाळ्याला तुमच्याकडे काय म्हणतात? काही ठिकाणी गिलका असंही म्हणतात. तर मी विचार केला की चला घोसाळ्याचं भरीत करूयात. तर यासाठी घोसाळं घेतलं, स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यावरची माती काढून घ्यायची. धुतलेलं घोसाळं छान असं चिरून घ्यायचं, त्याच्यावरचं साल काढायची अजिबात गरज नाही आहे, त्याच्या फक्त फोडी करून घेतल्यात. तर या फोडी देखील कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यात. यामध्ये आता 2 फक्त मिरच्या घालतीये, पाणी वगैरे अजिबात घालणार नाही, थोडंसं फक्त मीठ घालते जेणेकरून याला पाणी सुटेल. चला आता कुकरच्या बेसला 1 इंच पाणी घालून घेतलंय. सगळ्यात आधी जाईल डाळीचा डबा, त्यावर भाताचा डबा आणि त्यावर हा भरिताचा डबा. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 3 शिट्ट्या फक्त काढून घेऊया. मस्त ताजा ताजा मटार पण मंडईत दिसला. बरं, हा मटार आहे ना आता हलका हलका स्वस्त पण व्हायला लागलाय. मग अर्धा किलो मटार घेतला. मटाराने छान शेंगा सोलून घेतल्या, त्यातले असे छान एवढे बघा दाणे निघाले, मटार निघाले. आता ही अगदी ना वेगळी मटारची भाजी करणार आहोत, रस्सा भाजीच आहे. यामध्ये टोमॅटो देखील आपण घालणार नाहीत, अगदीच वेगळी पद्धत आहे. तर इथे पाणी उकळायला ठेवलंय, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, साखर घालायची. साखरेमुळे ना ह्या मटारचा रंग आहे तसा हिरवा कच्चा राहायला मदत होते. आता यामध्ये हा मटार घालूया.
आणि याला आहे ना 10 मिनिटं या पाण्यामध्ये छान एक उकळी काढून घ्यायची. मटार शिजतोय तोवर आपण वाटण तयार करूयात. हिरव्या वाटणातला मटार मसाला आपण आज करणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात आधी 2 चमचे डाळवं घेते. डाळव्याच्या ऐवजी भाजलेला शेंगदाण्याचं कूट देखील इथे घेऊ शकता. यामध्ये 1 कप ओल्या नारळाचा चव, सुकं किसलेलं खोबरं पण घेऊ शकता. 6 हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा 1 इंच. मिरच्या जरा जास्त घ्यायच्या कारण तिखटपणाला यामध्ये दुसरं काहीच नाही, फक्त हिरवी मिरची. इथे मटारही शिजतोय, त्यासोबत आपण इथे वाटणही तयार करतोय. तर आधी हे खोबरं डाळवं पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरला फिरवून घ्यायचं. सुकं वाटलं ना, हे बघा हे छान बारीक वाटलं जातं. आता यामध्ये पाणी घालूयात. खूप असं पाणी नका घालू, पचपचीत आपल्याला वाटण नाही करायचं, हलकंसं घट्ट ठेवायचं. आता यामध्ये खूप सारी कोथिंबीर, कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ना त्या सकट घाला, म्हणजे ते वाया पण नाही जात. झाकण लावायचं आणि पुन्हा हे छान सरसरीत फिरून घ्यायचं. बघा सुंदर रंग आला आणि छान एकसारखं वाटलं देखील गेलं. मटार शिजत शिजेपर्यंत वाटणही तयार झालं आणि आता भाजीला फोडणी घालूयात. तर इथे 2 चमचे तेल मी गरम करण्यासाठी ठेवलं, मोठे पळीभर तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल छान तापलं. आता यामध्ये जिरं, जिरं छानपैकी फुललं की कढीपत्ता आणि लगोलग हे जे वाटण तयार केलंय हे वाटण घालायचं, सगळंच घालूया. 4 ते 5 मिनिटं तेलामध्ये हे वाटण परतून घ्यायचं. हलकंसं मिसळत मिसळत हे परतून घ्यायचं, नाहीतर हे ओलं खोबरं आहे ना हे कढईच्या बेसला चिकटू शकतं. 5 मिनिटं फक्त परतले आणि इथे बघाल तेल सुटायला सुरुवात झाली वाटणाला. आता यामध्ये हळद घालायची, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, अगदी अर्धा चमचा लाल तिखट चवी आणि गरम मसाला 1 चमचा. हे मिसळून घ्यायचं आणि 2 मिनिटं मसाले घातल्यावर आणखी हे वाटण शिजवून घेऊ. आता खूप जणांची म्हणजे जेव्हा आपण ताजा वाटाणा किंवा मटार वापरतो ना की तो भाजीमध्ये गेला की आक्रसतो. आता तो आक्रसू नये म्हणूनच ही स्टेप आहे की सेपरेट बाजूला मटार शिजू देत आणि त्याच्यामध्ये जितकं पाणी लागतं ना त्यात तितक्याच पाण्यात फक्त शिजवा, म्हणजे तुमचा जो रस्सा आहे तो खूप सरसरीत नाही होणार. त्यामुळे अगदी बेताने पाणी घेतलं, त्यामध्ये तो छान शिजत आला. हे बघा छान शिजला आहे मटार. आता हा यातल्या गरम पाण्यासकटच या वाटणात घालायचा, मिसळून घ्यायचं. छान सुवास दरवळतोय आणि हे बघा कांदा टोमॅटो अजिबात काही घातलेलं नाही तरी तर्री याला छान आली आहे, रंग मस्त आलाय. आता यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं. मटार शिजताना मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ बेताने घाला. मिसळून घेऊयात. आणि इथे मस्त असा आपला मटार मसाला तयार आहे. वाटाणा घातल्यावर एक 5-10 मिनिटं शिजू दे आणि मग तो तयार.
चला आता गाजरचा हलवा करूयात. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. ताजी ताजी गाजर घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून झाले की त्यावर जर काही शिरा असतील तर त्या काढून घ्यायच्या, म्हणजे मग त्या खाताना छान नाही लागत, त्यामुळे काढून घ्यायच्या. हवं तर किसणीने किसा, मिक्सरला फिरवून घ्या, पण माझ्याकडे फूड प्रोसेसर आहे म्हणून मी फूड प्रोसेसरमध्ये डुरकर अर्धा किलो गाजर मस्त असे किसून घेतलेले आहेत. आता हे अगदी सोपी पद्धत आहे गाजर हलवा करायची. अर्धा किलो किसलेलं गाजर आहे, यामध्ये घालते एक पाव कप बारीक चिरलेला सुकामेवा, यामध्ये अर्धा कप दूध, साखर अर्धा कप. तर पाव किलो मी इथे खवा आणला होता, यातला आतपाव खवा आपण पंचखाद्य मोदक करण्यासाठी वापरतोय आणि आतपाव खवा गाजरचा हलवा करण्यासाठी. आता हे सगळं एकजीव करायचं. फक्त आधी एक चमचाभर साजूक तूप देखील घालूयात. आता हे मिसळून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि 20 ते 25 मिनिटं हे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. मध्ये मध्ये फक्त एक 5-10 मिनिटांनी ढवळून घ्यायचं, जेणेकरून हलवा चिकटू नये. पण हे ना सगळ्यात शॉर्टकट मेथड आहे, फुलप्रूफ मेथड आहे आणि हलवा खूप कमालीचा होतो. आता खवा नसेल तर खव्याच्या ऐवजी इथे तुम्ही मिल्क पावडर जरी घातले तरी चालेल किंवा दुधाचं प्रमाण थोडं जास्त वाढवलं तरी काही हरकत नाही. 5 मिनिटं झालेली आहेत आणि इथे बघा या मिश्रणाला हलकंसं पाणी सुटायला सुरुवात झाली. आता हे मिसळूयात, झाकण ठेवायचं आणि आणखी एक 15 ते 20 मिनिटं किंवा हा हलवा छान शिजेपर्यंत, घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. बरोबर 20 मिनिटं आता ह्या गाजरचा हलवा इथे शिजत ठेवला होता. वाह, तुम्ही बघू शकाल मस्त शिजलाय. मध्ये मध्ये फक्त झाकण काढून मिसळून घेत होते, जेणेकरून तो कढईला चिकटू नये म्हणून. बघा काय दिसतोय, वाह. आता गॅस बंद करूयात आणि यामध्ये जाईल वेलची पूड, मिसळून घेऊया. सो अर्धा किलो गाजर असेल तर 4 जणांचा पुरेसा हलवा बनवून तयार होतो. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, मध्यम आचेवर 3 शिट्ट्या कुकरच्या काढून घेतल्या. आता वाफही गेली यातली. येस, तर काय होतं ना, भात असा वर येतो कारण भांडं लहान आहे, त्यामुळे मग मध्ये काय केलं म्हणजे शिजायला घालण्यापूर्वी हा घोसाळ्याचा डबा मध्यभागी ठेवला. बघा घोसाळा देखील छान शिजलाय. आता भात आहे ना जेवण होईपर्यंत गरम राहावा म्हणून असाच मी गरम कुकरमध्ये ठेवून घेते, म्हणजे मग त्याची वाफही जात नाही आणि जोवर आपल्याला खायला बसायचं तोवर असा वाफेत गरम राहतो. डाळ फोडणीला घालूयात, त्यापूर्वी छान घोटून घ्यायची.
डाळ घोटण्यापुरतं थोडंसं पाणी इथे घातलं आहे, म्हणजे ते छान घोटली जाईल. डाळ छान घोटून झाली. इथे चमचाभर तेल तापवून घेतलं आहे. आता डाळ फोडणीला घालूयात. तेल छान तापलं त्यामुळे गॅस बंद केलं. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरं, कढीपत्ता, तमालपत्र, सुक्या लाल मिरच्या, धणेपूड, थोडंसं लाल तिखट आणि किचन किंग मसाला. किचन किंग मसाल्याचा स्वाद खूप छान उतरतो. तर हे मिसळून घेऊयात. गॅस बंद केला होता मी, जेणेकरून मसाले करपायला नको. आता यामध्ये घालूयात ही शिजवलेली डाळ. आता थोडंसं पाणी, तुम्हाला कितपत घट्ट किंवा सैल वरण आवडतं त्याप्रमाणे, आणि चवीपुरतं मीठ मिसळून घेऊयात. बघा काय सुंदर दिसते. चला याला मस्त एक उकळी काढूयात. चला इथे डाळीला मस्त एक उकळी आली आणि मस्त सुवास दरवळतोय. बघा काय कमाल दिसते. छान अशी एकसंध झाली आहे, रंग सुरेख आलाय. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळून घेऊयात. कमाल. आणि बिना कांदा लसणाचा इथे दाल फ्राय तडका पण आपला तयार आहे. आता घोसाळं देखील छान शिजलंय. हे बघा, त्याला ना असं मऊसूत शिजलं जातं. आता मिरची सकट हे व्यवस्थित चुरून घ्यायचं, मॅश करायचं. मिक्सरला वगैरे फिरवायची गरज नाही, असंच हे छान मॅश होतं. चला घोसाळी छान मॅश करून घेतली. आता यामध्ये जाईल एक 3 चमचे दही. खूप सुंदर चव लागते या भरताची, करून बघा एकदा नक्की. भाजलेला शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, साखर आणि हे मिसळून घेऊयात. बघा काय सुंदर रंग आलाय. यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील. आता इथे शेजारी तडका कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं फोडणी घालण्याकरता. यामध्ये मोहरी, मोहरी तडतडली ना की गॅस बंद करते, म्हणजे जिन्नस पुढचे करपत नाहीत. जिरं, सुक्या लाल मिरच्या, हिंग आणि 3 ते 4 कढीपत्त्याचे पानं. मग खमंग असा हा तडका किंवा फोडणी या गिलक्याच्या भरीतवर घालूया. वाह क्या बात आहे, खूप सुंदर लागतं हे चवीला, चटपटीत असं. चला आता पंचखाद्य मोदक तयार करूयात. पंचखाद्य म्हणजे काय? ख हे अक्षर वापरून असणारे 5 जिन्नस घेतले जातात. यामध्ये खसखस, खोबरं, खडीसाखर, खवा आणि खारीकपूड असे 5 जिन्नस असतात. आता हे सुकं पण केलं जातं किंवा मोदकाच्या रूपात पण करू शकतो. तर सगळ्यात आधी खसखस भाजून घेऊयात. 1 चमचा खसखस आहे. खसखस भाजून झाली, हलकासा याचा रंग बदलायला सुरुवात झाली. आता ही भाजलेली खसखस डिशमध्ये काढूयात.
आता याच तव्यामध्ये सुकं किसलेलं खोबरं घालते. हे देखील सोनेरी रंगावर भाजून घेऊया. मस्त असं सोनेरी रंगावर खोबरंही भाजून झालं. बघा काय खरपूस दिसतंय. आता हे भाजलेलं खोबरं या खसखसवरच काढायचं. आता याच तव्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालते आणि आता यामध्ये बारीक चिरलेला सुकामेवा. सुकामेवा नाही घातला तरी काहीच हरकत नाही, अगदी ऑप्शनल आहे. हलकासा परतून घ्यायचा सुकामेवा. सुकामेवा भाजत आला, बघा छान सोनेरी रंग आला की आता यामध्ये खारीक पूड घालूयात आणि फक्त मिसळून घ्यायची, शिजवून घ्यायची गरज नाही आहे. तुपामध्ये फक्त हलकीशी घोळवून घ्यायची. चला आणि आता हे काढूयात. आणि आता याच तव्यामध्ये आतपाव खवा घ्यायचा, फोडून घेऊयात, किसून घेतला तरी चालेल. आणि खवा भाजून घेऊयात. खवा जसजसा भाजू ना तसतसं पातळ व्हायला सुरुवात होते. हे बघा, यातलं जे तूप आहे ते निघायला सुरुवात झाली आणि हा हलका बदामी रंग येईपर्यंत भाजायचा. खूप कोरडा कोरडा करायचा नाही. तुम्हाला जर सुकं पंचखाद्य करायचं असेल ना तर मग मात्र खवा एकदम कोरडा भाजून घ्या, पण आपल्याला मोदक छान वळायचे आहेत साच्यामध्ये, त्यामुळे मी खवा खूप नाही भाजणार आहे. हलका सोनेरी रंग आला की गॅस बंद करायचा. चला खवा इथे भाजून झाला. हे बघा हलकासा सोनेरी रंग आला, पण हा खवा आहे ना खूप कोरडा कोरडा झाला नाही. आता गॅस बंद करायचा आणि खवा थंड करून घेऊयात. या पुढे शिजवू नका, या पुढे शिजला ना की थंड झाला की हा खूप कडक होतो, त्यामुळे इतका शिजवलेला पुरेसा आहे. चला आता खडीसाखर. सो 50 ग्रॅम इथे खडीसाखर घेतली आहे. हे मिक्सरमध्ये घ्यायची आणि याची पूड तयार करू. छान पूड तयार झाली. आता यामध्ये हे जे भाजलेले जिन्नस आहेत ज्यामध्ये खारीक पूड, खोबरं आणि खसखस हे घालायचं आणि हे देखील एकजीव करून घ्यायचं साखरेसोबत. खूप बारीक पूड नाही करायची, फक्त एक दोनदा पल्स करायचं. हा खवा जो आपण थंड करून घेतला हाही मिसळून घ्यायचा आणि फक्त पल्स करायचं, एकजीव करायचं. हे बघा आता हे मिश्रण काढूयात. वेगळं भांडं खराब नाही करत, ज्याच्यात आपण खवा भाजला तोच तवा घेऊ. पुन्हा हवं तर एकजीव करायचं. यामध्ये आता थोडेसे पिस्त्याचे काप, म्हणजे दिसायला सुंदर दिसतं, नाही घातलं तरी काही हरकत नाही. थोडीशी वेलची पूड. आता हे हातानेच एकजीव करूया. काय सुंदर सुवास दरवळला आणि दिसतंय काय हे मिश्रण, कमाल दिसतंय. वा वा. चला आता मोदक वळून घेऊयात. मोदकाचा साचा घेतलाय, थोडेसे पिस्त्याचे काप, ते दिसायला मोदक सुंदर दिसतात. मिश्रण घालायचं आहे.
असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे साच्यातून निघायला सोपं पडतं. बघा, अगदी सोप्या पद्धतीने हा आपला मोदक तयार आहे. तर याच प्रकारे सगळे मोदक करून घेते. या प्रमाणात लहान आकाराचे 11 मोदक बरोबर तयार होतात. चला आता कुठलंही सणाचं जेवण म्हणा किंवा नैवेद्याचं जेवण म्हणा, तळ्याशिवाय काही मजा नाही. तर इथे बाउलमध्ये 1 कप बेसन घेतलं आहे, यामध्ये 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ, लाल तिखट चवीपुरतं, हळद पाव चमचा, ओवा चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा. खायचा सोडा नाही घातला तरी काहीच हरकत नाही. आता अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिश्रण घट्ट असं तयार करून घ्यायचं. चला, हा आता घोळ बनवून तयार आहे. हे बघा, असं दाटसर तयार केलं आहे. तर यामध्ये कोथिंबीर घालूयात, खूप सारी मिसळून घेऊयात. मंडईत गेलेच होते तर पालकाची जुडी पण उचलली. पालक छान निवडून घेतला, त्याची अशी छान लांब लांब पानं काढून घेतली, कोवळी कोवळी अशी स्वच्छ धुवून घ्यायची ही पानं आणि निथळत ठेवली. आता याची करूयात भजी. चला आता तळं करूयात. तर सगळ्यात आधी पापड तळून घेते. असे लहान तुकडे केले ना की पापड छान तळला जातो. तेल पूर्ण निथळायचं. चला आता पुरी देखील तळूयात. पुरी तेलात सोडली की उलटवायची गडबड नाही करायची, हलकीशी अशी दाबायची, तर छान एकसारखी फुगली जाते बघा. आणि एक बाजू एकच वेळेस तळायची, खालची बाजू बघायची, सोनेरी रंग येऊ द्यायचा. बघा काय सुरेख रंग आलाय, वा. आता खालच्या बाजूनेही रंग येऊ द्यायचा, जर कच्ची असताना काढली तर ती बसते लगेच. आता काढूयात ही टिश्यू पेपरवर. तेल पूर्ण निथळून घ्यायचं. बघा एकूण एक पुरी टम्म फुगते, क्या बात आहे, वा. बघा टिश्यू पेपर. आता हा बेसनचं मिश्रण पण तयार आहे, पालकाची पानं तयार आहेत, यामध्ये घोळवून घेऊयात. सगळ्या बाजूने पालक घोळवायचा आणि हे तेलामध्ये सोडायचं. आता छानपैकी तळून घेऊयात ही भजी. चला भजी छान तळून झाली आहे बघा, मस्त अशी टम्म फुगली आहे. काढूयात.
नैवेद्याचं पान इथे छानसं वाढून तयार आहे. कमाल दिसतंय, एकदम सात्विक आहे. कांदा लसूण अजिबात वापरलेला नाहीये, तरी एकदम रुचकर लागतं आणि रंगीत दिसतंय. तुम्ही बघू शकाल. रेसिपी आवडली तर पटकन लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.